चार फेब्रुवारी पासून या तीन राशींचे लोक होणार आहेत गडगंज श्रीमंत. चार फेब्रुवारी पासून फळफळणार या तीन राशींचे नशीब. गुरूंच्या मार्गी चालीने प्रत्येक कामात मिळणारे यश. देवांचा गुरु बृहस्पती दरवर्षी आपल्या राशीत बदल करत असतो आणि यामुळे आपले शा राशीचक्र पूर्ण करण्यासाठी गुरुग्रहाला बारा वर्ष लागतात. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह ग्रह एका ठराविक काळानंतर त्याच्या राशीमध्ये बदल करतो आणि गुरुग्रहाच्या या स्थितीबदलात प्रत्येक राशींच्या व्यक्तींवर परिणाम होतो. सध्या गुरुग्रह वृषभ राशीमध्ये वक्री अवस्थेत आहे, परंतु चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून नऊ मिनिटांनी गुरु मार्गी होणार आहे. यामुळे वृषभ राशीतील सरळ हालचालींमुळे काही राशींच्या लोकांना याचे फायदे होणार आहेत. त्याचप्रमाणे काही राशींच्या आयुष्यात नव्या आनंदाची सुरुवात होईल आणि काही राशींना यांच्या करिअरमधल्या चांगल्या संधीही मिळतील. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या राशींच्या लोकांना हा फायदा होईल. सगळ्यात पहिली रास म्हणजे कर्क राशी. या राशींच्या लोकांसाठी गुरुमार्गी असणं खूप फायदेशीर ठरू शकणार आहे. या राशींच्या लोकांना त्यांच्या आयुष्यात अनपेक्षित लाभ होण्याची शक्यता आहे. तुम्ही खूप दिवसांपासून कष्ट करत असलेला, प्रयत्न करत असलेला आता तुमच्या यशस्वी होणार आहे. व्यापाराशी संबंधित व्यवसायात भरपूर नफा मिळण्याची देखील शक्यता आहे. भरीव रक्कम मिळण्यात तुम्ही या काळामध्ये यशस्वी होऊ शकणार आहात. त्याचबरोबर आर्थिक स्थिती मजबूत राहण्याची शक्यता आहे. तुमचा चंद्र राशीत नव्या भावात गुरु ग्रह उपस्थित असेल आणि याचा परिणाम स्वरूप या काळात तुम्ही आपल्या उत्तम आरोग्याच्या कारणाने त्या लोकांना चुकीचे सिद्ध कराल जे विचार करत होते की तुम्ही नवीन शिकण्यासाठी बरेच इच्छुक आलेले आहात, कारण तुमच्यामध्ये उत्साह आणि जोश यावेळी भरपूर प्रमाणात असेल आणि ज्यामुळे तुम्ही आपल्या तेज आणि सक्रिय विचारांनी काहीही सहज शिकण्यास सक्षम असाल. तसेच यावेळी समाजाच्या बऱ्याच माननीय व्यक्तींसोबत तुमचा संवाद कायम असू शकतो. या काळात तुम्ही त्यां त्यांच्या विभिन्न अनुभवांनी आपली रणनीती आणि नवीन योजनांचे निर्माण करताना दिसाल. याशिवाय तुम्हाला भविष्यात आपले धन हुशारीने आणि समजूतदारीने गुंतवणूक करण्यात मदत मिळेल. या काळात तुमचा जुना मित्र तुम्हाला काही मोठा धोका देऊ शकतो. यामुळे कौटुंबिक वातावरणात अशांती उत्पन्न होईल. सोबतच तुमची प्रतिष्ठा ही खराब होऊ शकते. शिक्षणाच्या क्षेत्रात तुमच्या राशीतील लोकांना भरपूर यश मिळेल. या काळात तुम्हाला मेहन तुमच्या मेहनतीचे भरपूर फळ मिळताना दिसत आहे. तुम्हाला उत्तम परिणाम मिळतील आणि तुम्ही शारीरिक व मानसिकदृष्ट्या आनंदी व स्वस्थ राहाल.
पत्नीकडून एखादी आनंदाची बातमी देखील मिळू शकते. तसेच वैवाहिक जीवनात सुख आणि समाधान मिळेल. मन जास्त संवेदनशील होईल आणि कामाच्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांवर प्रभाव चांगला राहील. दुसरी रास आहे. आता वळूया दुसऱ्या राशीकडे म्हणजेच कन्या राशी. कन्या राशींच्या नव्या घरात गुरुमार्गी येणार आहे. त्यामुळे गु करिअरमध्ये तुमच्या आयुष्यात अनेक आनंदाचे क्षण येणार आहेत. व्यवसायात तुम्हाला या काळात भरपूर फायदा होणार आहे आणि आयुष्यातील प्रदीर्घ समस्या आता संपुष्टात येण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळू शकणार आहे. तुमचा चंद्र राशीच्या नवव्या भावात गुरुग्रह बसलेले असल्याने या काळात तुम्ही शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या उत्तम असाल. या व्यतिरिक्त येणाऱ्या मानसिक ताणतणावाला स्वतःवर हवी होऊ देऊ नका, कारण असे करणे कुठल्याही शारीरिक समस्येला जन्म देऊ शकते. या गोष्टीची काळजी मात्र घ्यायला हवी. या काळात तुम्हाला धनलाभाचे योग देखील मिळत आहेत. आपल्याला संपत्तीला जमा करण्यासाठी प्रयत्नांची आवश्यकता असते. तसेच या काळात तुम्ही प्रवेश परीक्षेची तयारी करत असाल तर आधीपेक्षा जास्त मन लावून अभ्यास करा. विविध पातळ्यांवर यश, कीर्ती व लाभ होतील, धनप्राप्ती होईल. तसेच मित्रांकडून काही लाभ संभवतात. प्रिय व्यक्तींच्या सहवासामुळे मन आनंदी होईल आणि व्यापारात धनवृद्धी संभवते. संततीविषयक आनंदाची बातमी देखील तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते. वैवाहिक जीवनात सौख्य व समाधान लाभेल. कार्यालयीन कामानिमित्त प्रवासाचे भेद देखील आखाल. तसेच घरात सामंजस्याने वातावरण राहील. त्याचबरोबर या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्या कामाची प्रशंसा करताना दिसतील. तिसरी रास आहे. त्यानंतर आता बोलूयात तिसऱ्या शेवटची रास, ती म्हणजे धनुराशी. या राशींच्या लोकांसाठी गुरुमार्गी चालना फायदेशीर ठरू शकणार आहे. तुम्हाला इतर अनेक माध्यमातून बरेच फायदे मिळू शकतात. करिअरच्या क्षेत्रातही तुमचं काम तुम्हाला भरपूर पैसा देऊन जाणार आहे. त्याचबरोबर जीवनात आनंदाने झपाट्याने वाढ होऊ शकते. कामाच्या ठिकाणी तुमचे कौतुक होणार आहे. तुमचा चंद्र राशीच्या सहाव्या भागात गुरु महाराज उपस्थित असेल आणि अशातच या काळात तुम्हाला एक उत्तम आयुष्य जगण्यासाठी, आपले आरोग्य आणि व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी सर्वात अधिक प्रयत्न करावे लागतील. त्याचबरोबर या काळात तुम्हाला उत्तम लाभ देखील मिळू शकतो. या काळात नकारात्मक विचारांपासून दूर राहा, चांगल्या काळाची वाट पहा आणि कठोर परिश्रम. या काळात तुम्हाला तुमच्या रागावर म मात्र नियंत्रण ठेवावे लागेल. तसेच अवैध कामांपासून दूर राहावे लागेल. प्रकृतीची काळजी या काळात तुम्हाला घ्यावी लागणार आहे. तसेच या काळामध्ये बरेच दिवसांपासून तुमचे अडकलेले कामे यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसत आहेत. त्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभही होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहू शकते. त्याचबरोबर धनुराशींच्या विद्यार्थ्यांना देखील या काळामध्ये खूप जास्त फायदा होणार आहे.
स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना या काळामध्ये अपेक्षित यश मिळताना दिसेल. त्याचबरोबर कोर्ट कचेरीच्या बाबतीत निकाल हा तुमच्या बाजूने लागू शकतो. या व्यतिरिक्त उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील या काळामध्ये निर्माण होऊ शकतात, ज्यामधून तुम्हाला भरपूर नफा होऊ शकतो. त्याचबरोबर तुम्ही जर कुठे गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर या काळामध्ये केलेली गुंतवणूक तुम्हाला भविष्यामध्ये खूप जास्त फायदा मिळवून देणार आहे. तर मित्रमैत्रिणींनो, या होत्या त्या तीन राशी ज्यांना गुरूंच्या मार्गी चालीने मिळणार आहेत, त्यांना लाभच लाभ फायदा होणार आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.